आता आमचे पूर्ण ब्लॉग झालेले आहेत.
हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये आणि एका नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर
आम्हाला जायचं शर्ट बदलो.
हां.
मम्मी त्या शर्ट बदलतच राहिला.
हां, सो आता आम्ही आलो टेरेसवरती आणि आत्ता बनवायचं आहे खरवीच.
तर आलो आम्ही.
तर ह्यांनी दूध मस्त म्हणजे कवळं दूध आणलेलं आहे. तर आपण त्याचा खरवीज कसा करायचा ते बघणार आहोत. मेन म्हणजे ना मी पण हा फर्स्ट टाईम बनवते थोड्याशा वेगळ्या पद्धतीमध्ये आणि आम्ही जर अगोदर बनवत होतो ना तो थोड्याशा वेगळ्या पद्धतीमध्ये आहे. तर हा मस्त होणार आहे, त्याच्यापेक्षा मस्त होणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा.
ते नाही झालं.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक ब्लॉगचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल.
लाईक आहे
आणि तू खाली उतर, चल चल खाली उतर.
तू वर बंद कर.
सो आज बनवणार आहे मी कवळ्या दुधाचा खरवीस. तर हा व्हिडिओ ना हा पण ना तुम्ही म्हणताल की कधी, म्हणजे हा पण खूप दिवसाचा आहे. सो एडिट करायचा राहिला होता, तर म्हटलं चला आज एडिट करूयात. तर म्हणजे बरेच दिवस झालं केलेला आहे हा खरवीज. आणि मेन म्हणजे ना हा मी फर्स्ट टाईम केलं आहे. आम्ही बनवायचो पण तो थोड्याशा वेगळ्या पद्धतीमध्ये होता. आणि अजून पण ना हा जर फ्रीजमध्ये जर ठेवला ना तर ह्याच्यापेक्षा मस्त होणार आहे. सो फ्रीजमध्ये ठेवला नव्हता, फ्रीज नाही म्हणून. तर मग थोडासा म्हणजे अजून ह्याच्यापेक्षा भारी जर बनवायचं असेल ना तर हे फक्त फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. सो त्याच्यासाठी घेतलेलं आहे मी दूध, कवळं दूध असतं ते घेतलेलं आहे, ते गाळून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये साखर टाकली. तर आत्ता साखर टाकलेली आहे आणि ती आपल्याला खालीच पूर्ण मिक्स करून घ्यायची, म्हणजे पातळ पूर्ण विरघळून घ्यायची आहे. आणि त्याच्यात टाकायची आहे आपल्याला वेलची. तर मी वेलची दोडे पण घेतलेले आहे, थोडेसे जास्त घेतलेत. आणि ते पण आपल्याला साखरेसोबत छान वाटून घ्यायचे. मिक्सरला लावलं तरी पण चालतं, पण मी शक्यतो पाटावरच वाटून घेते, कारण की ह्याच्यामध्ये ना वेलची पावडर टाकली ना ही अजून खूप भारी लागतात. ह्याच्या वड्या आहेत, दुधाच्या वड्या म्हणतायत ह्याला. तर आता काय करायचं आहे, एक पातेलं किंवा मोठी पाटी वगैरे काही पण घेऊ शकता. त्याच्यामध्ये आपल्याला पाणी ठेवायचं आहे. आणि हे आहे, हे दुसरं पातेलं घेतले आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये वडी बनवायची. तर जसं की आपण आळूवड्या वगैरे कोथिंबीर वड्या कसं बनवतो ना वाफीवरच्या, तर आपल्याला सेम थोडीशी तशीच पद्धत करायची आहे. बघू शकता मी खालच्या ह्याच्यात पाणी एक कमीत कमी एक तांब्या पाणी घातलेलं आहे आणि त्याच्यावर आपल्याला अजिबात हे म्हणजे थोडंसं वरती राहिलं पाहिजे. तर ह्याला दोन साईडला धरायला कड्या आहेत म्हणून हे आल्हाद वरती राहिलं, खाली टेकत नाही. खाली जर टेकत असेल तर एखादी वाटी किंवा एखादं स्टँड असेल ते ठेवायचं आहे. सो मी अगोदर तसं झाकण घालायचं म्हटलं, पण परत म्हटलं की नाही, आपण त्याच्यावर एक झाकण घालायला पाहिजे, म्हणजे दूध बाहेर पण नाही येणार आहे आणि ह्याच्यानंतर झाकण घातल्याच्या नंतर ना आपल्याला हे ना 20 ते 25 मिनिट, कमीत कमी ह्याला अर्धा तास शिजवून द्यायचं आहे. फक्त काय करायचं आहे की 10-15 मिनटाला म्हणजे एकदा एकदा दोनदा चेक करायचे की छान वड्या शिजल्या की थोड्याशा कच्च्या आहेत. सो मी एकदा चेक करते. आत्ता ह्याला झालं ते 15 ते 20 मिनिट झालते, तर म्हटलं एकदा चेक करूयात. आणि हे जी म्हणजे शिट्टी कशी असते कुकरला, तसं ह्याचं वरचं झाकण आहे ते मी काढलेलं आहे. मला वाटलं की म्हणजे थोडीशी वाफ जायला पाहिजे, त्याच्यामुळे मी थोडंसं ओपन ठेवलं आहे, कारण की मी पण हे फर्स्ट टाईम बनवते. तर बघू शकता अजून मला थोडंसं हे पातळ वाटत होतं, तर म्हणजे चमच्याला वगैरे नव्हतं लागत आहे. पण फ्रीज जरी असतं ना तर एवढ्यावर जरी बंद केलं असतं तरी चाललं असतं, पण फ्रीज नसल्यामुळं मग मी म्हटलं की आपल्याला थोड्याशा वड्या आहेत त्या घट्ट बनवायच्या आहेत, त्याच्यामुळं मग म्हटलं की चला आपण ह्याला ना अजून 5 ते 10 मिनटं अजून छान शिजवून देऊयात. मग मी परत अजून ह्याला 10 मिनटं म्हणजे ह्याला टोटली अर्धा तास गेलेला आहे शिजायला. तर इतक्या मस्त वड्या झाल्यात की विचारूच नका. मला तर ना म्हणजे हे दूध जास्त करून भेटत नाही, फक्त म्हणजे कवळं दूध कधीतरीच गाय वगैरे म्हणजे तिला बाळ वगैरे झालं तरच भेटतं, असं भेटत नाही. तर आम्हाला एकदा भेटलं, ह्यांच्या मित्राकडनं आणलं होतं ह्यांनी, तर म्हटलं चला ह्यांना खूप आवडतात. आणि आम्ही पहिलं वेगळा खरवीज करायचो, म्हणजे फक्त त्याच्यामध्ये साखर टाकायची आणि डायरेक्ट आपण दूध कसं उकळतो तसं उकळायला ठेवायचं. मग त्याच्यातमध्ये काय होतं की जे पाणी पाणी आहे ते पूर्ण पाणी एका साईडला येतं आणि जे घट्ट दूध आहे म्हणजे असं नासलेलं दूध कसं असतं त्या त्या साईडचं होतं आणि ते थोडंसं वेगळं येतं आणि ते असं खायला पण थोडंसं असं रबरासारखं वाटतं. मग ते थोडं जरी खाल्लं ना तरी असं थोडंसं मळमळ केल्यासारखं होतं, म्हणून मग मला जास्त आवडत नसायचा. मग म्हटले ह्यांना माहीत होता की असा बनवतायत, तर म्हटलं चला असा बनवून बघूयात. आणि खायची एवढी घाई की विचारूच नका की थंड व्हायला पण म्हणजे कधी थंड होईल कधी थंड होईल. मग काय केलं की त्याच्यामधनं पातेलं काढल्याच्या नंतर गार पाण्यामध्ये ठेवलं, कारण की रुद्रांश तर त्याला तर असं नवीन केलं ना माहीत नसते टेस्ट वगैरे काय की कसं लागणार आहे कसं नाही, पण पाहिजे म्हणजे पाहिजे, लगेच पाहिजे. आणि मला पण म्हणजे मी पण खूप एक्सायटेड होते की आता मी फर्स्ट टाईम असा बनवला. शक्यतो आमच्याकडे असा बनवतच नाही आहेत. मी 1-2 वेळेस खाल्लेला आहे, पण म्हणजे बनवताना पण नव्हता बघितला कसं बनवतात काय. तर मला असं वाटायचं की फ्रीजमध्ये असल्यामुळं कदाचित असा घट्ट होत असेल, म्हणजे ही प्रोसेस माहीतच नव्हती की करवीचा असा बनवत आहेत. आत्ता यूट्यूबला आपण व्हिडिओ वगैरे बनवतो बघतो, त्याच्यामुळं खूप म्हणजे खूप नवीन नवीन पद्धती वेगवेगळ्या माहीत झाल्यात. हे पण मला अगोदर नव्हती माहीत. मग ह्यांनी पण सांगितल्यानंतर मी पण 1-2 व्हिडिओ यूट्यूबला बघितले. मग मी पण म्हटलं चला आत्ता असंच बनवूयात. आणि अजून पण हा खरबूज आहे ना खूप गरम आहे, म्हणजे ह्याच्यातनं अजून वाफा निघत आहेत, तरी पण आम्हाला दम निघत नाही. म्हणून म्हटलं चला काढून बघूयात. अर्धा काढून ठेवूयात, म्हणजे थोडासा खायला घेऊयात आणि नंतर मग परत घट्ट होण्यासाठी ठेवूयात. पण कशाचं इतका भारी लागला की संपला, 5 मिनिटात सगळं खरवीज संपून गेला, अजिबात नाही राहिला. पण आता वाटतं की अजून बनवा, पण असं दूध नाही भेटत आहे शक्यतो.
मग रुद्रांश म्हणतो, म्हणजे स्टँड माझं खराब झालं होतं त्यावेळेस. तर मग रुद्रांशला मोबाईल दिला. रुद्रांशला म्हणलं, रुद्रांश थोडासा व्हिडिओ तू शूट कर, कारण की माझे दोन्ही हात ह्याच्यामध्ये भरणार होते, मला दोन्ही हातांनी पकडायला येत नव्हतं. म्हणून मग त्यांनी घेतला, थोडासा काढला आणि एक वडी छान निघली. पण ते गरम असल्यामुळं काय झालं की पूर्ण म्हणजे फुटायला लागलं, पण एकदम छान झालं. म्हणजे आपल्याला काढल्याच्या नंतर तर छोटे छोटाले काप तर करायचेच आहेत. त्या म्हटलं ठीक आहे, ओके. इतका मस्त झाला. तर तुम्ही कसा खरवीज बनवता हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असं जर नसताल बनत ना, म्हणजे फ्रीजची पण नाही गरज आहे, तर नक्की बनवा. एवढा छान लागतं की एकदा बनवला की वाटेल की म्हणजे सारखं सारखं असं खरवीज पाहिजे खायला. मला तर एवढा आवडला की विचारूच नका. रुद्रांशने पण म्हणजे वाटीभर खाल्ला बरं का तो, म्हणजे फर्स्ट टाईम होतं त्याच्यामुळं आम्ही त्याला जास्त नाही दिलं. म्हटलं म्हणजे त्याला म्हणजे पचन होतं आहे नाही होत, कारण की काही काहींना म्हणजे खरवीज जास्त नाही सहन होतं आहे. त्याच्यामुळं मग तरी पण त्यांनी कमीत कमी एक वाटी खाल्ला, सगळ्यात जास्त मी खाल्ला, कारण की मला खूप आवडला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला.